आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये आणि या ठिकाणी सध्या नाली बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी पहिल्या मजबूत अशा नाल्या होत्या. पहा, हे अनंतराव देवसरकर सांस्कृतिक सभागृह आहे आणि या ठिकाणी सध्या नाली बांधकाम करण्याचं सुरू आहे. या ठिकाणची पहिली मजबूत नाली होती, ती तोडून ह्या ठिकाणी नाली बांधकाम म्हणजे अंडरग्राऊंड नालीचं काम सुरू आहे. परंतु या ठिकाणी अनेक वृक्षे होते, ते तोडण्यात आले आहे. काही वृक्ष या ठिकाणचे वाचविता आले असते, पण विकासाच्या नावाखाली या ठिकाणचे वृक्ष मात्र तोडण्यात आलेले आहेत. पहा, हे अनंतराव देवसरकर माजी आमदार सांस्कृतिक भवन आहे आणि या भवनाच्या पुढे अशा मोठ्या डौलाने लिंबाचे झाडे डौलत होते. परंतु विकासाच्या नावाखाली उमरखेड नगरपालिकाच्या हद्दीतील असे वृक्ष तोडण्याचा सपाटा सुरू आहे. पहा, समोर नालीचे भोग दिसत असेल आणि इतके मोठे पाणी या ठिकाणी येणारच नाही आणि इतकी उंच नाली करण्याची गरज नव्हती. पहा, या ठिकाणी नगरपालिकेने झाडावर मार्किंगसुद्धा केलेलं आहे, याची नोंदणीसुद्धा नगरपालिकेत झालेली आहे, परंतु असे नोंदणीकृत झाडे मात्र तोडण्यात आले. अशा पद्धतीची जर नाली केली असती तर सफाई करण्यासाठी सुद्धा सोपे झाले असते. परंतु सध्या घरे खाली आणि रोडवरी नालेवरी अशी एकूण परिस्थिती शहरात पाहायला मिळत आहे. आणि विनाकारण पर्यावरणाचं नुकसान करण्यासाठी गावात काही ठराविक झाडे आहेत ते तोडण्याचा मात्र विकासाच्या नावाखाली सपाटा सुरू आहे. पहा, या ठिकाणचं हे झाड नालीच्या अतिशय बाजूला होतं, या ठिकाणी हे वाचवता आलं असतं, परंतु असे न करता झाडे तोडण्याचा सपाटा नगरपालिकेच्या विकास कामाअंतर्गत सुरू आहे. पहा, हे सुद्धा झाड वाचविता आलं असतं, परंतु नालीवर नाली बांधून गावामध्ये विकास करायचा आणि मलिदा लाटायचा प्रकार सध्या शहरात सुरू असून पर्यावरणासाठी आवश्यक असलेले झाडे विनाकारण तोडण्यात येत असल्यामुळे पर्यावरणप्रेमी नागरिकांमध्ये नाराजीचा सूर पसरलेला आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, Umarkhed.